नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही घर सोडून जात असताना तिला उन्हाचा खूप त्रास होत असतो आणि ती लगेच अभिषेकला कॉल करते. अभिषेक हा आरती आणि रमा अक्षय यांच्याजवळ असतो. तेव्हा अभिचा फोन खूप वाजत असतो. अभि काही फोन उचलायला तयार नसतो, कारण त्याने बघितलेलं असतो की रेवाचा कॉल आहे. तेव्हा आरती म्हणते की अरे अभि, केव्हाचा फोन वाजतो, तू उचल ना फोन. तेव्हा अभि म्हणतो की अगं स्वॅम कॉल आहे ग, त्यामुळे मी नाही उचलत. तेव्हा लगेच अभि हा आरतीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. तेव्हा रमा म्हणते की आरती वहिनी घरी केव्हा यायचे, आम्हाला तर छकुलीबरोबर खूप खूप खेळायचे. तेव्हा आरती म्हणते की मला सुद्धा घरी यायची घाई झाली, परंतु माझा पायच निघत नाही. तेव्हा अभि म्हणतो की अगं आरती, तू 1-2 दिवस इकडेच थांब आणि मी सुद्धा आरती तुझी काळजी घेण्यासाठी इकडे 2-3 दिवस राहतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे तू तर थांबायलाच हवे. तर अभिला हसू येते आणि अक्षय रमाला सुद्धा. तेव्हा रमा म्हणते की आरती वहिनी चला आता आम्ही निघतो, घरातील बाकीचे सर्व तुम्हाला भेटण्यासाठी येतच असतील, फक्त आता छकुलीला भेटल्यानंतर सुद्धा आमचा पाय नाही निघत इकडून. तेव्हा अभि म्हणतो की बरं, पण काका काकूंनी छकुलीसाठी काय नाव असेल याचा जरा विचार करा. तेव्हा आरती सुद्धा खुश होऊन म्हणते की हो हो, तुम्ही तिच्यासाठी छान असे नाव सुचवा. आणि छकुलीला म्हणते की काय ग, काका काकू आपल्यासाठी नाव सुचवणार. तेव्हा सर्वजण अगदी गालातल्या गालात खूप खूप हसतात. तेव्हा अक्षय विचारतो की आद्या किती वेळात येणार? तर अभि म्हणतो की हो, ती दिवसभरात येणारच आहे इकडे. तेव्हा रमा म्हणते की हो, छकुलीला घेऊन तुम्ही लवकरात लवकर घरी या आणि आरती वहिनी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर आरतीसुद्धा म्हणते की हो, सांभाळून जा. तेव्हा अक्षय अभिला म्हणतो की अरे काही मदत लागली तर लगेच फोन कर. तेव्हा रमा आणि अक्षय जायला निघतात. तर अभि रमाच्या हातामध्ये पर्स देतो. तेव्हा रमा आणि अक्षय निघून जातात. तर अभि म्हणतो की खरंच किती मजा येते ना, कारण त्यांच्या हातातील तो दोरा एकमेकांच्या हातामध्ये बांधलेला असतो. ते बघून आरती आणि अभि खूप हसतात आणि एकमेकांबरोबर खूप खुश असतात. त्यानंतर रमा आणि अक्षय गाडीतून घरी येत असतात, परंतु शांतच असतात, एकमेकांबरोबर बोलत नसतात. तर रमा अक्षयकडे बघत विचार करते, यांनी काही खाल्लेले नाही, यांना तर बहुतेक भूक लागली असेल. तेव्हा रमा आपल्या पर्समधून एक चक्की काढते आणि अक्षयला म्हणते की खाऊन घ्या. अक्षय म्हणतो की मला भूक नाही. तर रमा म्हणते की खाऊन घ्या आणि अक्षय रमाच्या हातातील ती चक्की घेतो आणि खातो आणि काही राहिलेली असते ती रमाला द्यायला लागतो, परंतु रमा काही अक्षयकडे लक्ष देत नाही. आणि तेवढ्यात रमा आणि अक्षय घरी येतात तर बाहेरच असतात. खूप असे पावसाचे वातावरण होऊन वादळ वारे सुटलेले असतात. तेवढ्यात पार्वती आजी आणि सीमा बाहेर येतात. तर पार्वती आजी खुश होऊन म्हणते की अरे मी पणजी झाले. तर सीमा म्हणते की अरे अक्षय, मी आजी झाले.
तेव्हा अक्षय म्हणतो की आम्ही आत्ताच आरती वहिनीला भेटूनच घरी येतोय. सीमा म्हणते की काय रे, आमच्या अगोदरच नंबर लावला. तेव्हा आजी म्हणते की आता आम्ही दोघी जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही घरी थांबा. एक तर सगळे ऑलरेडी पुढे गेलेले आहेत, त्यामुळे आम्हाला उशीर होईल. आणि तेव्हा सीमाचे अक्षय आणि रमाच्या हातातील त्या दोऱ्याकडे लक्ष जाते. तर सीमा विचारते की एक मिनिट, अरे ते हाताला काय झाले? तर अक्षय म्हणतो की तुम्ही जा अगोदर, मी तुम्हाला आल्यानंतर व्यवस्थित सर्व काही सांगतो. तेव्हा आजी लगेच अक्षयला खुश होऊन म्हणते की अक्षय, यापुढे आता तुमचा दोघांचा नंबर राहील, म्हणजे बाळ होण्यासाठी. तर रमा आणि अक्षय खूपच लाजतात आणि एकमेकांकडे बघत असतात. आजीला मात्र खूप हसू येते. तेव्हा सीमासुद्धा हसून म्हणते की अरे टेन्शन घेऊ नका, आत्ता नाही परंतु विचार मात्र नक्की करा. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही निघा आता, आरती वहिनी झोपणार होती त्यामुळे उशीर होईल. आजी म्हणते की हे बघ अक्षय, शशिकांत आहे घरात आणि ते महाराजसुद्धा, तसा अथर्व तर आहेच. ते म्हणतो की don't वरी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही जा तिकडे. तर पार्वती आजी आणि सीमा निघून जातात. तर रमा ही अक्षयला म्हणते की मोठे वादळ सुटणार वाटतं. तेव्हा अक्षय म्हणतो की मनात उठलेले वादळ यापेक्षा सुद्धा मोठे आहे. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघतच असते आणि दोघे एक बरोबर आतमध्ये जायला निघतात आणि त्याच वेळेस जे कापड असतात तर ते खाली पडते आणि त्याच वेळेस दुसरे सुद्धा हे पडदा खाली पडतो. तेव्हा रमा तो उचलण्यासाठी जाते, पण त्या दोऱ्यामुळे तो पडदा तिच्या हातामध्ये गुंडाळला जातो आणि रमा तोच काढत असते. तर अक्षय तिच्याकडे बघत असतो आणि तिच्याकडे बघता बघता रमाच्या अंगावर दुसरी एक साडी येऊन पडते. तेव्हा अक्षय अगदी अलगद रमाकडे बघत असतो आणि अलगद अशी ती साडी रमाच्या डोक्यावरून बाजूला करतो. तर रमा ही रोमांटिक होऊन अक्षयकडे बघत असते आणि मनात म्हणत असते की एक पाऊल जर यांनी पुढे टाकले तर आपला सर्व काही दुरावा हा नष्ट होईल. तेव्हा अक्षय रमाकडे बघत मनात म्हणतो की आम्ही शरीराने अगदी किती जवळ आलो, परंतु मनाने मात्र किती दूर आहोत. आणि दोघे घरात येतात तर पंकज काका त्यांची वाटच बघत असतात. त्यांना बघून पंकज काका म्हणतात की जावई बापू बरे झाले, तुम्ही दोघे जण वेळेत आले. तर अक्षय विचारतो की काय हो, काय प्रॉब्लेम झाला का? तेव्हा पंकज काका म्हणतात की अहो खरंच मी इथून निघालेले बरे राहील, मला हे सर्व नाटक करून खरंच खूप कंटाळा आला आणि आता पोलिसांच्या सुद्धा डोक्यातून सर्व काही गेले असेल. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्हाला असे निघून नाही जाता येणार, कारण शशिकांत मुकादम अजून बरे व्हायचे, तुम्ही जर असे गेले तर शंका येईल, तुम्हाला येथून प्लॅन करून बाहेर काढावे लागेल. तेव्हा पंकज काका म्हणतात की जे काही करायचे असेल ते लवकरात लवकर करा, खूप दिवस झाले की मी माझ्या देशीला भेटलो नाही असे त्याला म्हणायचे असते. आणि परत तो म्हणतो की भरपूर दिवस झाले मी माझ्या बायकोला नाही भेटलो आणि ऐका खरंच मला माझ्या बायकोला भेटण्याची इच्छा आहे असे आपले शपथ घेऊन सांगतात.
करायचे असेल ते लवकरात लवकर करा, असे बोलून पंकज काका आतमध्ये निघून जातात. तेव्हा रमा आणि अक्षय सुद्धा आतमध्ये निघून जातात. तर अथर्वने हे सर्व ऐकलेले असते आणि अथर्व पायरीवरून खाली येत विचार करतो की म्हणजे रमाच्या काकांना येथे या लोकांनी लपवले आणि काखेत कोळसा गावाला वळसा, म्हणजे रेवा तर या घरातून गेली असे वाटले होते की शांत झोप लागेल, पण आता डोक्याला जरा चालना द्यावीच लागेल. आणि त्या बाळाच्या येण्यामुळे आता सर्वजण रमा आणि अक्षयच्या मागे लागणार आणि ते आता जवळ येणार, परंतु नाही, काही झाले तरी रमा आणि अक्षय जवळ येता कामा नये. आता नक्की काहीतरी करावे लागेल असा विचार करत असतो. त्यानंतर इकडे रेवा एका टपरीवर चहा घेत असते आणि तेवढ्यात तिला अभिचा कॉल येतो. तेव्हा रेवा ही अभिवर चिडते की काय रे अभि, तू माझा कॉल का घेतला नाहीस? फक्त अशीच मैत्री आहे का आपली? तर अभि म्हणतो की अगं रेवा हळूच, मी आरतीजवळ होतो आणि तुला माहिती आहे का मी बाबा झालो. तेव्हा रेवा म्हणते की मग मी काय करू? तेव्हा अभि विचारतो की काय करू म्हणजे रेवा, मला तर असे वाटले होते की हे ऐकून तुला खूप आनंद होईल. बरं ठीक आहे, जाऊन दे, नेमकं काय झाले ते बोल. तेव्हा रेवा म्हणते की अभि, अरे माझे चुकले, परंतु मला एक गोष्ट कळत नाही की मी काय करू ते. इकडे रस्त्यावर आहे मी, कुठे जाऊ तेच कळत नाही. आईला सुद्धा पकडून नेले, त्यामुळे मी आता कुठे जाऊ तेच कळत नाही. तेव्हा अभि म्हणतो की अगं एक मिनिट, तू नेमकं घरी आहेस की कुठे बाहेर आहेस? तेव्हा रेवा म्हणते की मी रस्त्यावर. तर अभि म्हणतो की काय म्हणजे मी एक दिवस घरी नाही आलो तर त्या लोकांनी तुला घराच्या बाहेर काढले आणि रेवा तेव्हापासून तू रस्त्यावर आहेस का? तेव्हा रेवा म्हणते की हो अभि. तर अभि म्हणतो की रेवा तू हे मला आत्ता सांगते का? अगं रेवा तू वेडी आहेस का? कॉल नाही झाला म्हणून एक मेसेज तरी करायचा. रेवा म्हणते की ठीक आहे अभि, मला माहीत असते तर मी तुला सांगितले सुद्धा नसते, परंतु जाऊन दे, मी करीन सर्व काही व्यवस्थित मॅनेज. तू तुझ्या बाळाबरोबर एन्जॉय कर आणि तुला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. अभि म्हणतो की प्लीज रेवा, यामध्ये तुझा काही दोष नाही, खरं तर माझी चूक झाली, आपला कॉल नाही झाला, परंतु मी तुला मेसेज करून सांगायला हवे होते. तू एक काम कर, तू काळजी करू नको आणि अशी रस्त्यावर भरकू नको, कारण आजची रात्र तू एखाद्या हॉटेलमध्ये आणि कोणत्या तरी नाही, माझ्या एका मित्राचे हॉटेल आहे, मी त्याच्याशी बोलतो आणि तुला तो ॲड्रेस पाठवतो, मग त्या ॲड्रेसवर तू तेथे जा. आजची रात्र तू त्या हॉटेलमध्येच काढ, उद्या आपण जेव्हा भेटू तेव्हा करू काहीतरी मॅनेज. तेव्हा रेवा म्हणते की thank you अभि. तर अभि म्हणतो की रेवा प्लीज thank you वगैरे म्हणायची खरंच गरज नाही, मी माझ्या मित्राशी बोलून घेतो आणि तुला ॲड्रेस पाठवून तू लगेच तिकडे जा, तू काळजी करू नकोस, बाय करून फोन ठेवतो. तेव्हा रेवा ही चहा पीत विचार करते की अभि खरंच तू किती चांगला आहेस रे, मी तुला कधीही तुला फिरू शकते, कधी हत्ती बनू शकते, कधी वजीर, तर कधी पोपटसुद्धा. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय रूममध्ये येतात. तर रमा ही अक्षयला म्हणते की जरा रुसवे फुगवे बाजूला ठेवून आपण बोलूयात, हे असे किती दिवस चालणार? अक्षय म्हणतो की बोल. रमा म्हणते की तुम्ही माझ्यावर थोडा तरी विश्वास ठेवता का? तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की रमा, तू पुन्हा मला तेच सांगणार की अथर्वने रेवावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण तू हे विसरलीस का त्या रेवाने माझ्यावर किती घाणेरडे आरोप केले, तुझ्या नवऱ्यावर आळ घेतला हे तू विसरलीस का? त्यामुळे कशावरून ती मुलगी खोटं बोलत नसेल? तर रमा म्हणते की तुमचे बरोबरच आहे, परंतु मी सुद्धा जे बोलते ते बरोबरच आहे. अथर्व चांगला मुलगा नाही, तुम्ही उगीच त्याच्यावर विश्वास ठेवता. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा प्लीज, या बाबतीत आपले एकमत नाही होऊ शकत. तू त्या रेवाची बाजू घेती, त्यामुळे त्या बाबतीत सत्य काही बदलणार नाही आणि त्या विषयावर मला तुझ्याशी नाही बोलायचे. तर रमा म्हणते की मला सुद्धा तुमच्याबरोबर नाही बोलायचे, कारण तुम्ही सुद्धा अथर्वची बाजू घेतलीस. रमा आणि अक्षय भांडत असतात आणि अथर्व हे सर्व बाहेर दरवाजात उभा राहून ऐकत असतो आणि त्यांचे भांडण ऐकून अगदी खुश होतो आणि तुम्ही कायम असेच भांडत राहा असे आपल्या मनाशी म्हणतो. भांडणं सौख्य भरे आणि माझे कष्ट कम करे. आणि तेवढ्यात मयुरी विचार करतच खाली येते. तर अथर्व तिला बघून विचारतो की मयुरी, तू इकडे काय करतेस? तू आरतीकडे नाही गेलीस का? इतका छान आनंदाचा दिवस आहे आणि घरामध्ये तू एकटीच. तेव्हा मयुरी म्हणते की आनंदाचा दिवस का? या घरामध्ये जर आनंद साजरा करायचा असेल तर मी कुणाला दिसतच नाही, अडगळ आहे ना मी सगळ्यांसाठी. तर अथर्व म्हणतो की मयुरी, हे काय बोलतेस? तू एकटी स्वतः मुलगी असून सुद्धा एकटीने स्वतःच्या मुलीला वाढवतेस, त्यामुळे मला खरंच तुझा अभिमान वाटतो. आणि मी तर असे ऐकले तुझं शिक्षण सुद्धा चांगले झाले, MB केले असे मला समजले. मयुरी म्हणते की अरे सांग ना, काय फायदा आहे मी MBA करून सुद्धा? घरचा इतका मोठा बिझनेस असताना सुद्धा मी घरामध्ये बसले. सगळ्यांना फक्त मात्र अक्षयचे कौतुक आहे, अक्षय अक्षय अक्षयच, तोच एकटा हुशार, अक्षय म्हणजे ग्रेट, बाकी सर्व ढ आणि मूर्ख या घरातले. तर अथर्व म्हणतो की हे तर चुकीचेच आहे मयुरी, मात्र तू स्वतः हरू नको, तू सर्वांना उत्तर द्यायला शिकली पाहिजे. तू या घरातील मुलगी असून या घरावर तुझा हक्क आहे. तेव्हा मयुरी म्हणते की अथर्व कसे आहे, मुलगी एकदा लग्न करून गेली तर ती परकी होते. अथर्व म्हणतो की अगं हे जुने झाले, 1857 या काळातील, आणि आता ह्या काळामध्ये मुलीचा घरावर समान हक्क असतो, त्यामुळे तू तुझे ऑफिस जॉईन केले पाहिजे. तेव्हा मयुरी म्हणते की अथर्व, मला तुझे हे म्हणणे पटते, पण मी हे सर्व कसे करणार? I mean मी कोणाशी बोलू? तेव्हा अथर्व म्हणतो की अगं मी आहे ना, मी करेन तुला मदत, एक मित्र म्हणून तुझी मदत करेल. तेव्हा मयुरी खुश होऊन म्हणते की अथर्व खरंच तू माझी मदत करशील का? तर अथर्व म्हणतो की हो, कारण तू माझी मैत्रीण आहे ना. तेव्हा मयुरी खुश होऊन thank you बोलते आणि सांग अथर्व की मी काय करू ते, तू सांगशील ते मी सर्व ऐकेल. तेव्हा अथर्व म्हणतो की हो, मी तुला नक्की सांगेल, परंतु शांत हो. तेव्हा मयुरी अगदी खुश होते. तर अथर्व तिच्याकडे खुश होऊनच बघत असतो, कारण त्याचा प्लॅन हा सक्सेस होत असतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय रूममध्ये झोपलेले असतात. त्यांच्या हातातील तो दोरा बांधलेलाच असतो. तेवढ्यात रमाला जाग येते आणि ती परत एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर झोपते. अक्षय उठतो आणि तिच्याकडे बघत असतो आणि तो सुद्धा रमाकडे पाठ करून झोपतो. तेव्हा रमा परत अक्षयजवळ सरकते आणि झोपते. तर दुसऱ्या दिवशी सकाळ होते. तर आजीची खूप तयारी चालू असते, कारण बाळ घरी येणार असते, म्हणून ती सर्वांना कामे सांगत असते की सीमा अगं पटकनी तयार हो, कारण बाळाला ऊन लागता कामा नये. आणि आनंदला म्हणते की तू मागच्या ज्या खिडक्या दरवाजे आहे ना ते सर्व बदलून घे आणि रमाकांत काकाला सांग की त्या झाडाच्या कुंड्या वगैरे काही अगदी घराजवळ ठेवू नको, डास येता कामा नये. तेवढ्यात रमा ही सर्वांना चहा देत असते आणि अक्षयला सुद्धा देते. तेव्हा जान्हवी म्हणते की बाळाला लागू नये कुठे म्हणून ते जे काही एजिकाल असते ना सगळीकडे लावून टाकूयात. तेव्हा आजी म्हणते की अगं त्याला अजून भरपूर वेळ आहे, बाळ अजून रांगायला तर हवे. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही आजी, ते गरजेचे आहे, करूनच घेऊ आणि ते काम माझ्याकडे लागले. तेव्हा सीमा म्हणते की आई, लहान बाळांना नवीन कपडे घातले तर ते अंगाला टोचतात, मग माझ्याकडे कॉटनच्या असे काही जुन्या साड्या आहेत त्या मी स्वच्छ धुते, मग त्याचे लंगोट दुपटी वगैरे सर्व काही बनवूयात. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आई, त्यासाठी डायपर असते, आपण पार्थच्या वेळी डायपरच वापरले होते ना. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, 2 महिन्यानंतर वापरायचे असते ते, अगोदर असे लंगोट वगैरे वापरावे लागते. तेव्हा आजी म्हणते की रमा ही जबाबदारी तुझी. तर रमा खुश होऊन म्हणते की हो आई आजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ते सर्व मी व्यवस्थित करेल. तेव्हा सीमा म्हणते की हो, घर सुद्धा सॅनिटाईज करावे लागेल, त्यामुळे मी मावशींना हाताला घेऊन अगोदर घर सर्व स्वच्छ करते आणि मग ते सर्व सॅनिटाईज करून टाकते. तेव्हा अक्षय म्हणतो की मी एक काम करतो, मी सर्व कामांची एकदा लिस्टच करतो, म्हणजे कोणतेही काम विसरणार नाही. तेव्हा आनंद लगेच सांगतो की पाळणा वगैरे सर्व काही ज्या वस्तू लागतात त्याची यादी सांगू लागतो आणि गाड्यांच्या मागे ते स्टिकर आपण लावतो ते बेबी ऑन बोर्ड. तर अक्षय म्हणतो की ते तर गरजेचेच आहे. तेवढ्यात जान्हवी म्हणते की तक्के आणि पार्थच्या वेळेस आठवते का आपण किती छान असे तक्के आणले होते आणि बाळाचे डोके असे सेफ कम्फर्टेबल असते. तेव्हा आनंद म्हणतो की हो I know, ते सेम कलरचे मिळवण्यासाठी मला किती पायदळ करावी लागले हे माझे मलाच माहिती. तेव्हा सीमा म्हणते की आत्तासुद्धा परत तुला करावीच लागेल. तेव्हा आनंद म्हणतो की अरे बापरे, परत पायपीट करावी लागेल. तेव्हा सीमा अक्षयला म्हणते की हे बघ, बाळाला लावायला ती अंगाला पावडर लागते आणि काजळ हे सुद्धा लिहून घे. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आता तुम्ही काजळ लावणार का? तर सीमा म्हणते की अगं लावावे लागते असे गालावर, मग दृष्ट लागत नाही. आणि अक्षय हे बघ, मी तुला काही साड्या देते, मग तू त्याचे लंगोट शिव. तेव्हा सर्वांना अगदी गोड हसू येते. अक्षय म्हणतो की काय ग आई, मी कसं शिवणार? तेव्हा सीमा म्हणते की अरे मी असे सांगते की तू त्या टेलर काकांकडे घेऊन जा, मी त्यांना फोन करून सांगते. आणि रमा चल जरा कपाटातून मला साड्या काढण्यासाठी मदत कर. तेव्हा रमा जायला निघते तर अक्षय तिच्या समोर येतो. रमा इकडून जायला निघते तर अक्षय सुद्धा तिकडूनच. असे करता करता शेवटी रमा आतमध्ये निघून जाते आणि अक्षय तिच्याकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही एका हॉटेलमध्ये रेवाला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा रमा एकटीच बसलेली असते. तर अथर्व हा अक्षयला घेऊन तिचा पाठलाग करत तिच्या मागे येतात आणि रमा नेमकं कोणाला भेटण्यासाठी आली असेल तर अक्षय हा बघत असतो आणि अथर्वसुद्धा. तेव्हा त्याच वेळेस तेथे रेवा एक फाईल घेऊन येते आणि रमा शेजारी बसते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय, ही रमा रेवाला भेटण्यासाठी आली, म्हणून अक्षयला रमाचा खूपच राग येतो. तेव्हा अथर्व म्हणतो की बघितलेस का, तर रमा ही तिकडे बघत असते म्हणजे रेवाकडे आणि रेवा ही रमाकडे. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.